जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024 या एक्झामची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचं tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, 17,000 प्लस पोलीस भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. जागा कितीही निघू दे मित्रांनो, आपल्याला आपल्या हक्काची फक्त एकच जागा पाहिजे. मग तीच जागा कशी मिळवता येईल याच्या दृष्टीने प्रत्येक जण नेहमी प्रयत्न करत असतो. ठीक आहे, 17,000 प्लस जागांमधून एकच जागा जरी आपल्याला पाहिजे असली तरी सुद्धा आपल्यासाठी प्रत्येक एका विद्यार्थी मित्रासाठी 5 फॉर्म भरायची मुभा आहे. शिपाई, चालक, कारागृह, SRPF, batsman अशा पद्धतीने मुलांना 5, मुलींना 4 फॉर्म. ते काहीही असू दे, आपल्याला फक्त एकच जागा पाहिजे. तरी सुद्धा बरेच विद्यार्थी मित्र कुणाला 2 वर्ष लागतं, कुणाला 3, कुणाला 4 वर्षही लागतात. हे का लागतं याच्या मागचं कारण आपण समजूनच घेतलेलं नाहीये. योग्य ट्रॅक, योग्य मार्गदर्शन हे खूप गरजेचं असतं कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करून घेण्यासाठी. तर मित्रांनो, tikkar marathi तुमच्यासाठी रोजच्या रोज YouTube चॅनलवर सगळे विषयांचा सराव तुमचा घेत आहे. सगळे विषय म्हणजे पोलीस भरतीला मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे विषय आहेत. सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी पण येतं, GS पण येतं. ठीक आहे, या सगळ्या विषयांचा अभ्यास tikkar marathi रोजच्या रोज तुमच्याकडून जबरदस्ती करून घेत आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण तुमची जरी इच्छा नसली ना अभ्यास करण्याची तरी सुद्धा एकदा का तुम्ही आपलं चॅनल ओपन केलं, एकदा का लेक्चर, लाईव्ह लेक्चर जे चाललंय त्याच्यावर क्लिक केलं तर अख्खं लेक्चर कधी संपतंय तुमचं तुम्हाला सुद्धा कळत नाही मित्रांनो, आणि तुमचा अभ्यास तो होऊन जातो. तर दिवसातले तुम्ही पाहू शकता, बघा सकाळी 9 वाजता चालू घडामोडीचं लेक्चर होतं, बुद्धिमत्ता 11 वाजता, अंकगणित 1 वाजता, सामान्य ज्ञान 2 वाजता, त्याच्यानंतर सामान्य विज्ञान आणि मराठी व्याकरण 3 वाजता, असे 5 लेक्चर तुमचे दिवसातून होत आहेत. ओके, एक लेक्चरचा टायमिंग 50 मिनिट किंवा 1 तास, म्हणजे 1 तास जरी पकडला 5 तास तुमचा अभ्यास होतोय. रिव्हिजन, ते पण सगळ्या विषयांची रिव्हिजन तुमची एका दिवसाला होतीये. प्रत्येक दिवसाला प्रत्येक विषयाची रिव्हिजन तुमची चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि असं नाही की tikkar marathi फक्त PYQ घेते. PYQ 30% गरजेचे आहेत, पण सगळेच PYQ पुन्हा रिपीट होत नाही, तर 70% आपल्या मनाने आपल्याला अभ्यास करून पाडावे लागतात. त्यामुळे tikkar marathi कधी PYQ घेते, कधी अधिसंभाव्य प्रश्न घेते, कधी 4 वर्षाचे PYQ घेते, कधी आपलं ठोकळा बुक आहे त्याच्यातून शिकवतो. तर ऑलराऊंडर विद्यार्थ्याला बनवण्यासाठी tikkar marathi इथं मेहनत करत आहे फक्त तुमच्यासाठी, तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटावं याच्यासाठी. त्यामुळे आपला जो काही tikkar marathi YouTube channel आहे हा प्रत्येकाने सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे काही रोजच्या रोज लाईव्ह लेक्चर येतील, काही अभ्यासाबाबत गायडन्स असेल, सगळ्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहून तुमच्या स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकता आणि लवकरात लवकर तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, tikkar marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि tikkar marathi ॲप आहे प्ले स्टोअरला, ती ॲप डाउनलोड करून घ्यायची आहे. आत्ता नाही तर कधीच नाही. Wish you all the best. Jai Hind.